काय ना तुम्ही ही नाटकं करायची नाही आमच्यावर, नाही तर नाही म्हणून सांगा, सगळ्या गाड्या बंद करतो तुमच्या,
ऑर्डर दाखवा. आता पाच मिनिटांना आजच पाहिजे आम्हाला.
भाई आता साहेब, शिंदे साहेब, खोटारडेपणा किती आहे हे तीन प्रकरणातून तुम्हाला सिद्ध केलं.
दाखवतो तुमच्या गाड्या कशा चालतात त्या.
या माणसाला पैशाचा विषय, शयनयान गाड्या आम्ही नाकारल्या नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही पत्र दिलं, पत्र दिलं आणि ज्या काही नादुरुस्त गाड्या आहेत किंवा
ते पण पत्र दिलं.
हो, यांच्या प्रायव्हेट असलेल्या गाड्यांशी यांचं संधान आहे, म्हणजे गरीब मरू दे, ह्यांना हप्ते
ज्या प्रायव्हेट वाल्यांकडे पैसे का जातो साहेब हे?
हे दोन हजार रुपये साहेब मुंबईला जायला दोन हजार रुपये द्यायला लागतात.
मिळत आहेत, ह्या अभिजित पाटील अभिजित पाटीलला हप्ते मिळत आहेत.
साडेतीनशे रुपयात जातो माणूस एस टी न असला तर, तर प्रायव्हेट जायचं दोन हजार रुपये. लोकांचे पैसे गेले, आर्थिक पूर्ण जनतेला संबंध काय यांचा? कसलं उत्तर देत
एमडी
द्या बरं, आम्ही बसतो, आम्ही बसतो, उत्तर देऊ
आहेत ते? आम्ही
आमची कंप्लेंट, आमची
द्या, आम्ही बसतो.
आम्हाला उत्तरच पाहिजे.
आमची डीसीएम बद्दल कंप्लेंट आहे. तुम्ही एमडी ला फोन लावायला सांगा, एमडी ला फोन लावायला सांगा.
आणि एक सांगतो साहेब, अभिजित पाटील आता पण देतो, अभिजित पाटील इथे दिसता कामा नये.
दिसता का मला?
हा तसा दहा म्हणून इथे तोंड दाखवायचं नाही त्याने, वाट लावून या.
अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
शिवसेना शिवसेना, आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
आज एस टीच्या संदर्भामध्ये शिवसेना महाविकास आघाडीच्या वतीनं एक धरणे आंदोलन होतं. त्याचं नेतृत्व आमचे सहकारी सतीश सावंत, आमचे अनुप नाईक, आमचे पिळणकर सुशांत नाईक आणि सर्वच या जिल्ह्यातील रुपेश राऊळ, या जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी होते. याच्यामध्ये जवळजवळ सात आठ प्रश्न महत्त्वाचे होते आणि या सात आठ प्रश्नांवर त्या ठिकाणी आम्ही आंदोलनकर्त्यांनी यश मिळवलेलं आहे. पहिला प्रश्न होता आमचा याच्यामध्ये की जे शासन आपल्या दारी हा जो कार्यक्रम झालेला होता त्याला जवळजवळ साठ लाख रुपयाचं बिल हे शासनानं दिलेलं होतं, पण जवळजवळ शहाऐंशी हजार रुपये म्हणजे सव्वीस लाख सव्वीस शहाऐंशी लाख सव्वीस लाख रुपये येणं होतं, ते अद्याप आलेलं नाही. त्याबाबतची भूमिका आम्ही मांडली. वर्षभर हो उलटून गेलेलं आहे, अजून शासनाने ते पैसे एस टी महामंडळाला दिले नाही. याच्यासाठी आग्रही भूमिका मांडली. लवकरच आपण त्या त्याच्याबाबत पत्रव्यवहार करू आणि ते पैसे मागून घेऊ ही भूमिका मांडली. दुसरी प्रश्न होता आमचा शयनयानच्या संदर्भात. सहा शयनयान गाड्या होत्या, या गाड्या आपण असक्षम आहोत, त्या चालू शकत नाही अशा प्रकारची भूमिका एस टी महामंडळाने मांडली आणि त्यामुळे त्या गाड्या या जिल्ह्यातल्या प्रवाशांपासून वंचित होत्या. त्या गाड्या आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी पुन्हा मागून घेऊ आणि त्या शयन गाड्या या जिल्ह्याला आपण चालू अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी होती. दुसरा आमचा तिसरा प्रश्न होता की या मत याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात अपघात होतात, अनेक गाड्या नादुरुस्त होतात आणि त्यामुळे त्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. याबाबत सुद्धा त्या ठिकाणी चर्चा झाली. त्यानंतरचा प्रश्न होता आमचा सगळ्यात महत्त्वाचा की ज्या गा जिल्ह्यातल्या गाड्या आहेत वाहतूक एक एक किलोमीटरच्या अंतरावरच्या, त्या गाड्यासुद्धा या जिल्ह्यामध्ये सुरू नव्हत्या आणि म्हणून एक उदाहरणार्थ आपण एक हरकुळ विभागाची एक गाडी ही त्या ठिकाणी चालू करावी याबाबतची मागणी सतीश सावंतांनी मांड मांडलेली होती आणि मागच्या दोन महिन्यापूर्वी आपण सुरू करतो अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं आणि ते दिलेलं नव्हतं, आज चालू केली नव्हती आणि आज त्याच्या प्रकारचं पत्र घेतलं आणि आजपासून किंवा उद्यापासून ती गाडी सुरू होईल अशा प्रकारचं त्या ठिकाणी निर्णय झालेला आहे. दुसरं एक त्या ठिकाणी या जिल्ह्यातला जे प्रवासी होते त्यांनी वाहतूक केली होती एस टीची गाडी घेऊन देवदर्शनासाठी, त्यांचं जवळजवळ नव्वद हजाराचं बिल हे त्या ठिकाणी पेंडिंग होतं गेली वर्षभर आणि वर्षभर सातत्यानं ते त्या ठिकाणी अनेक विभागाशी, सावंतवाडी असेल, कणकवली असेल, सातत्यानं त्या ठिकाणी प्रयत्न करत होते आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सुद्धा आज त्यांच्या अकाउंटला ते पैसे त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्याचबरोबर जो महत्त्वाचा विषय होता की आताच एक आमच्या हातासमोर आला की एक कर्करोगाचा पेशंट आहे, त्यांना जवळजवळ पासष्ट हजार रुपयाची गरज होती आणि अधिक त्रेचाळीस नंबरवर त्यांचं जवळजवळ तेहतीस की त्रेचाळीस नंबरवर नाव होतं, ते सुद्धा आम्ही संबंधित अधिकाऱ्याशी मुंबईच्या संपर्क साधला, बोंबले साहेब म्हणून, त्यांनी सुद्धा वित्त विभागाला त्या ठिकाणी ते पैसे त्वरित त्या ठिकाणी त्यांना देण्यात यावे ही सुद्धा मागणी त्या ठिकाणी लावून धरली आणि तीही मागणी त्या ठिकाणी मान्य झालेली आहे. खरं तर सर्वसामान्य जनतेला एस टीची चांगली सेवा मिळावी आणि त्यांना त्या ठिकाणी खाजगी बसेसच्या नाहक आर्थिक भुर्दंड पडू नये ही सुद्धा मागणी आमची त्या ठिकाणी राहिली आणि म्हणून अनेक गाड्या त्या ठिकाणी आपण सुरू कराव्यात ही सुद्धा भूमिका आम्ही मांडली. एस टी प्रशासनानं त्यांचे जे संबंधित
यादव ते दोन दिवसात देतो, तीन दिवसात देतो.
आहेत का यादव यादव आहेत बोलवा असतील तर
यादव कुठे आहेत बोलवा,
एक किलोमीटर साहेब तुमचा तुमचा
बोलवा यादव,
नाही ना, बोलवा बोलवा.
नियम नियम आहे, तुमचा नियम आहे तीन
हे ह्या ह्या सगळ्या वाहतूक प्रशासनाचे हेड हे असतात.
सांगा तुम्ही मला.
किलोमीटरला जाऊ शकते गाडी.
वाहतूक प्रशासनाचे हेड हे असतात.
म्हणजे मागणी असेल तर तीन किलोमीटर जाऊ शकते ना.
बरं, तुम्ही दुसरा मुद्दा आमचा होता, शयनयान गाड्या ज्या आहेत त्या आपण चालू शकत नाही म्हणून तुम्ही परत केल्या, आपण सक्षम नाही असं तुमचं म्हणणं आहे त्या चालवण्यासाठी. मला सांगा, या माझ्या जिल्ह्यात ज्या सगळ्या गाड्या चालतात, कोल्हापूर, पुणा, रत्नागिरी, मुंबई, त्या ज्या ठिकाणी खाजगी गाड्या जवळजवळ माझ्या मते दिवसाला जवळजवळ हा शंभर ते दोनशे गाड्या चालतात.
शंभरच्या बाहेर चालतात, शंभरच्या बाहेर.
मग तुम्ही शयनयान गाड्या तुम्ही का आपण सक्षम नाही चालवण्यासाठी असं तुम्ही का लिहून दिलं आणि त्या गाड्या का परत दिल्या? तुमचा आणि साठवलोटा आहे का खाजगी बस चालकांचं?
नाही, परत दिल्याच नाही.
मग
आपण उलट मागवले होते त्या गाड्या.
हा हॅलो,
आपण महाराष्ट्रात पहिली शयनयान आपणच चालू केली.
स्लीपर स्लीपर गाड्या सहा गाड्या.
हो, त्याच त्याच त्याच.
ते तेच ते शयनयान.
स्लीपर गाड्या महाराष्ट्रात पहिल्यांदा आपणच चालू केल्या, त्या मागून घेतल्या होत्या आपण.
हा, मग
ते सेंट्रलला ट्रान्सफर व्हायला त्यांच्या.
नाही नाही साहेब, सेंट्रलने ट्रान्सफर नाही केलं. आम्ही माहिती अधिकारी माहिती घेतली, त्यांनी स्पष्ट पत्र दिलंय की विभाग नियंत्रकांचं जे पत्र तिकडे गेलंय की आम्ही ह्या गाड्या चालवू शकत नाही, त्यामुळे ह्या गाड्या वर्ग करण्यात याव्या. त्याच्यामुळे त्या गाड्या वर्ग झालेल्या आहेत.
पत्र कुठे आहे?
आणि त्यानंतर आम्ही वर जाऊन पाठपुरावा करून आलो. ते पत्र ह्यांना दाखवल्यानंतर आमदार साहेबांनी बोलून यांना सांगितलं की तातडीने तुम्ही एक पत्र द्या की आम्ही नाकारलेल्या गाड्या होत्या त्या आता आम्हाला पुन्हा द्या, आम्ही आता गणपती सीझनच्या आधी चालवतो. इव्हन कोकण सातकडे जी प्रेस झाली होती अभिजित पाटील साहेबांची, त्यांनीही असं सांगितलं होतं त्यावेळी की गणपतीला आधी त्या स्लीपर गाड्या आपण इथं सुरू करतो पुन्हा. बरोबर आहे सर?
का चालू झालं नाही? कारण लोकांची सोय होते ना, गैरसोय तुम्ही का केली?
नाही, नाही, ते मागे का दिले आणि आपण सक्षम नाही असं तुम्ही का सांगितलं?
आपण दिली नाही, सेंट्रल ऑफिस सेंट्रल ऑफिसने ते ट्रान्सफर केलं.
साहेब, तुम्ही जे पत्र व्यवहार केला ते पत्र दुसरं जाणार ना.
तुम्ही पत्र दिलं ना तुमच्या डीसीनी.
तर आम्ही मागणी केली पण दिली नाही म्हणजे आमच्या आम्ही मागणी गणपतीला पण केली होती मागणी आम्ही.
हो साहेब, तुमच्या ते काय म्हणतायत तुम्ही ऐकून घ्या.
नाही, पूर्वी तुम्हाला दिल्याच होत्या सहा गाड्या,
त्यांनी सांगितलं तुम्हीच मागणी तुम्हीच निर्णय केला.
सहा गाड्या तुम्हाला दिल्या.
अधिकाऱ्यांचा माज आहे ना साहेब, हे पत्र यांच्याकडे पाहिजे, मी द्यायची गरज नाही यांना.
मी म्हणतो पत्र दिलेलं आहे, माहित नाही ऑफिसात काय काम करता तुम्ही? काय ऑफिसात काय तुम्ही?
ए, ए, वाचू दे रे, वाचू दे ना.
दोन मिनिट शांत बसा.
पत्र यांचं,
वाचू दे पत्र.
मी वाचतोय, सगळ्यांनी ऐका, मी वाचतोय, सगळ्यांनी ऐका.
नाही नाही, काय वाचूची गरज नाही, त्यांना माहित नाही का?
पत्र तुमचं.
विना ए शांत जरा.
वाचा.
वाचू दे ना, संजय पत्र वाचू दे, पत्र वाचू दे.
विना
नाही, काहीतरी बेजबाबदार.
भाई बसा, भाई बसा.
आम्ही काय रिकामी रिकामी आहोत.
नाही, काय बोलता बघ कसं नालायक माणसं
परत
वाचा तुम्ही, वाचा.
ते.
ए, त्यांना वाचू दे पत्र.
ठीक आहे, पत्र
हा, मग त्यांचं वाचा.
त्यांना पत्र.
का फुकट
तुम्हीच वाचा.
नाही, नाही, वाचू दे पत्र, वाचू
पगार घेतात? चल
काय मेहरबानी करता काय?
दे पत्र.
वाचे वाचे थांबा.
उगाच काय
हे सेंट्रल ऑफिसनं जे सांगितलं होतं विनावाहक तत्वावर चालवा, कंडक्टरलेस सर्व्हिस चालवायला सांगितली होती, तशी कुठल्याही डेपोला चालवता आली नाही.
ओ पत्र वाचा हो, तुमचं सांगू नका हो, पत्र वाचा.
तेच तेच लिहिलंय,
म्हणजे तुम्ही मला का तुम्ही गाड्या परत केल्या
एक दोन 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 मिनिटं भाई.
तेच लिहिलंय ना त्यामध्ये, विनावाहक तत्वावर चालनात
मग
नाही, मी देतो, मी देतो, ह्याचं उत्तर देतो मी.
आणण्याच्या सूचना होत्या.
बोला.
बोला बोला.
आगार यांना तशा चालवायला सांगितलं होतं, आगार यांना तशा चालवता आली नाहीत असं लिहिलंय त्यामध्ये. आणि ते
हो, मग
काय लिहिलंय ना तुम्ही,
ते काय लिहिलंय ते वाचा हो.
चालवता येत नाही म्हणजे याचा अर्थ तुम्ही काहीच करू शकत नाही ना.
आगार नाही नाही दोन मिनिटं साहेब.
कारण हे धोरण, एक मिनिट, जे धोरण ठरवतात ना त्याला
विना वाहक
ते सेंट्रलनं ठरवलेलं
नाही
संघटनांचा विरोध होता
धोरण.
नाही साहेब,
का?
हो, पण ते सेंट्रल ऑफिसने जे सांगितले ते आम्ही फॉलो करणार ना.
नाही नाही दोन मिनिटं साहेब, साहेब दोन मिनिटं. विना वाहक ही संकल्पना काय सांगते?
उद्या ऑफिसला कुलूप घाला या.
विना वाहक ही संकल्पना काय सांगते? गाडी कणकवलीवरनं स्टार्ट झाली की एंड पॉईंटला जाऊन गाडी थांबली पाहिजे. म्हणजे गाडी जर कणकवलीत निघाली तर बोरिवलीतच जाऊन उभी राहिली पाहिजे. मधल्या कुठल्याही स्टॉपवर गाडी प्रवासी चढउतार होणार नाही. याला विनावाहक म्हटलं जातं, बरोबर आहे?
नाही, चालक वाहक आहेत आपल्याकडे नवीन भरती जे झालेले चालक वाहक
मग ह्यांचं म्हणणं काय की एका ड्रायव्हरनी गाडी घ्यायची, त्यांनीच मशीन घ्यायचं.
थांब ना, त्यांचा त्यांचा
थांब ना, त्यांना बोलू दे ना.
बोला.
ड्रायव्हर कम कंडक्टर म्हणून पोस्टिंग झालेले आहे. दोन हजार तेरा पासून त्या भरती तशा झालेल्या आहेत आणि त्यांना वेगळा त्याचा अतिरिक्त भत्ता मिळतो. म्हणजे याला रातराणी सर्व्हिसला मॅक्झिमम हे ऑनलाईन बुकिंग होतं. ऑनलाईन बुकिंग झालेल्या तीस सीटच्याच गाड्या आहेत त्या, आणि ऑनलाईन बुकिंग हे न पंच्याण्णव टक्के ऑनलाईन बुकिंगच होतं. एक चार पाच टक्के जागा राहतात, त्या पण त्यांना स्टॉप कुठे दिले तर आपण इथं आपल्या जिल्ह्याच्या हद्दीतच फक्त दिले, पुढे कुठेही स्टॉप नाही, तिथून पुढे डायरेक्टच जाते गाडी. इथं फोंड्यापर्यंत समजा आता बांद्यावरून गाडी निघली, बांद्यापासून फोंड्यापर्यंत प्रत्येक कंट्रोल पॉईंटला जर एखादा पॅसेंजर मिळाला तर त्याचं तिकीट त्या चालक वाहक जो आहे त्यानं ते फाडायचं आहे, त्याचा त्याला अतिरिक्त भत्ता मिळतो. अशा पद्धतीने ते चालवायचे होते कंडक्टरलेस सर्व्हिस. तर तसं चालवलं गेलं नाही, सेपरेट चालक सेपरेट वाहक दिला गेला, दोन दोन माणसं वापरल्यामुळे स्टाफ कॉस्ट तिची जास्त होत होती, म्हणून ते याचा ॲक्च्युली वसुली करा म्हणून सेंट्रलचं म्हणणं होतं.
नाही, पण हे दिले कोणी? अधिक चालक वाहतूक हे जे दिले कोणी?
नाही, सेंट्रलचं विनावाहक चालवा म्हणून सेंट्रलचे जे इंडिकेशन होते, स्लीपर तुम्ही मागताय पण त्या स्लीपर विनावाहक चालवल्या पाहिजे कंडक्टरलेस.
डिकमसी ही कॅटेगरी अशा गोष्टीसाठी भरलेली असतात, जशी एका ठिकाणावरनं गाडी निघाली की दुसऱ्या ठिकाणावर थेट जाऊन ती, जशी कोल्हापूर सांगली, कोल्हापूर पुणा, स्वारगेट ही जी वाहतूक असतात ह्याच्यासाठी ठिकाण.
हो, होत्या गाड्या. म्हणजे कंडक्टरलेस सर्व्हिस चालवण्यासाठी डेपो सांगितलं काही संघटना कुठली कंडक्टरलेस चालक वाहक जायला तयार नव्हते, त्यामुळे गाड्या उभ्या होत्या बरेच दिवस.
ह्यांचा म्हणणं असा की एका ड्रायव्हरन गाडी घ्यायची, एका ड्रायव्हरन गाडी घ्यायची, त्यांनीच मशीन घ्यायची. साहेब तुमच्या म्हणण्यानुसार ह्याला तीस पंच्याण्णव टक्के, साहेब दोन मिनिटं, साहेब दोन मिनिटं, ह्याला पंच्याण्णव, आता साहेब तुम्हीच म्हणता पंच्याण्णव टक्के ऑनलाईन.
याला भारमान असं मिळत नव्हतं. नाही नाही, याला भारमान नव्हतं.
पंच्याण्णव टक्के ओआरएस बुकिंग असेल.
साहेब, पंच्याण्णव टक्के ओएस बुकिंग जर होता तर मग भारमान नाही कसं म्हणतात?
काय विषय मला सांगा.
सीझन मध्ये पंच्याण्णव टक्के ओआरएस बुकिंग होतं. असं पावसाळ्यामध्ये त्याचं भारमान कमी आलं होतं आणि कंडक्टरलेस चालवायचं नसल्यामुळे सेंट्रल ऑफिसचं म्हणणं होतं कंडक्टरलेस.
साहेब, असा साहेब असा आदेश आहे तुमच्याकडे, कंडक्टरलेस गाड्या चालवा? दाखवा, दाखवाल? आम्ही दाखवलंय, तुम्ही दाखवताय? दाखवा.
दाखवा तुम्ही.
दाखवा पत्र साहेब, मी सेंट्रल
दाखवा, आम्ही बोलतो ना एमडीशी. ठीक आहे, दाखवतो. एक मिनिट झालं. यादव कुठे आहेत?
वरिष्ठ कार्यालय.
यादव या इकडे. तुम्ही तुम्ही मला सांगितलं हरकुळ खुर्दची गाडी पुढे पाठवतो म्हणून सांगितलं मला फोनवर, पाठवली.
हे बोलो बोलो बोल साहेब. हो, हे पावते घेतले त्याला पहिले बोलवा. कोण आहे कोण आहे? बोलवा पहिले इकडे. नाही नाही, बोलवा बोलवा याला आधी बोलवा.
सर्वे करून कधी झाला? सर्वे करून ऑगस्ट मध्ये झाला.
सावंत साहेब
नाही, बोलवा त्याला.
त्या अकाउंटला पावते जमा केले की नाही त्यांना?
आता ऑनलाईन पाठवा. हो, मला नाटक ऑनलाईन आता पाठवा.
तुमचा कर्मचारी इथं बोलवा.
ऑनलाईन पाठवा.
आता पैसे
तुमचा कर्मचारी इथं बोलवा.
आता ऑनलाईन पाठवा.
आता बोलवा, कोणतो कर्मचारी बोलवा.
आता ऑनलाईन पाठवा.
आता बोलवा, इथं बोलवा पहिला.
बोलवा.
चाळीस भरून कसे घेतलास लगेच?
पण साहेब, ते घेत नाहीत ना इथे.
त्याला बोलवा ना, कोण आहे तो? बोलवा त्याला.
कुठे जाऊ?
मॅडम बोलले तुम्ही सावंत डेपोत जावा, तिथलं पत्र घ्या.
कोण कोणाला भेटलं?
मॅडम तिथे अकाउंट.
हो, अजून किती छाडणार? अजून किती? बोलवा त्या बाईला बोलवा.
इथे इथे.
चालू केली हरकुळची गाडी.
अजून किती छाडणार? बोलवा त्याला.
केव्हा दिली?
तुमचं ऐकत नाही कणकवली डेपो. बोलवा डेपो मॅनेजरला.
हो, ऑर्डर
बोलवा, सगळे
बोलवा त्या डेपो मॅनेजर.
ऑर्डर ऑर्डर केव्हा दिली?
सगळे अधिकारी बोलवा.
भाडंच घालायचं.
ऑर्डर दिली केव्हा ते विचारा. आता ऑर्डर तयार करतात आम्ही.
ऑर्डर दाखवा मला.
साहेब, ही विना
आता ऑर्डर दाखवा आधी, खोटं बोलू नका, आधी ऑर्डर दाखवा.
मागवून द्या साहेब, ही विनावाहकची ऑर्डर.
हो, ऑर्डर दाखवा ना तुम्ही, ऑर्डर दाखवा ना. खोटं काही आता लगेच आमच्या समोर आता आम्ही जाऊन तिथे आता ऑर्डर टाईप करतायत ते. आम्ही गेलो होतो आणि काय खोटं बोलताय इथल्या इथे? काहीतरी प्रमाण ठेवा जरा, खोटं बोलतो.
मरणार नाही हो काहीतरी. एक वर्ष एक वर्ष
एक वर्ष होऊन गेलं.
एका फिराक लावायचा, यांनी प्रोसिजर काय ती पुरी करायची.
साहेब,
आज आज पुरी करा.
पैसे गेले पाहिजे.
सावंतवाडीला काय जायचं नाही.
हलणार नाही.
काय तुम्ही यांची हमाली करायची नाही आता. पैसे एक तर चुकीच्या पद्धतीने भरून घेतले आणि उलट ते हमाली करू
बंद करा हे.
वर्षभर तुम्हाला ह्यांना आकडा होता.
सावंतवाडीवाला कोण तुमचा आहे त्याला बोलून घ्यायचे.
सहा महिने झाले तरी मिळाले तरी चालतात.
हा, कोण सावंतवाडीचा अधिकारी आहे त्याला
टेबलवर ज्या खुर्चीवर बसता त्या खुर्चीवर उत्तर पाहिजे ना तुम्हाला. बरं साहेब, दुसरी गोष्ट, अनियमित गाड्या, अपघातांचं प्रमाण, या सगळ्या गोष्टींवर
हो यादव, त्याचं मिळणार की नाही ऑर्डर मला?
याद्या ऑर्डर द्या पहिले.
ऑर्डर द्या ती.
ऑर्डर द्या.
ग्रामस्थ तुमच्या कशा गाड्या चालतो दहा दिवस बघतो. वीस तारीख पासून नाही गाड्या बंद केल्या तर मला विचार.
नाही नाही.
जायला सांगा त्याला. जायला सांगा त्याला. इथे नको
साहेब इथे येऊन खुर्चीवर बसलाय परत.
अजिबात. आला तर केस घेणार मी अंगावर केस.
शिंदे साहेब, निर्लज्जपणे परत बसलाय, लोक नाकारत असतानाही.
त्यांना दाखवतो मी.
बोलवा, बदली झाली तर निरोप.
बदली झाली बोलवा, निरोप समारंभ करतो. निरोप समारंभ करतो.
एमडी ला फोन लावायला सांगा, एमडी ला फोन लाव. आमची बदली झाली का त्यांची बघूया आपण.
त्यांचा निरोप समारंभ करूया.
शिंदे साहेब, आमचा सहनशीलतेचा अंत झालेला आहे म्हणून आम्ही आंदोलनाला बसतो. यांना आठ दिवस आधी पत्र- किती दिवस आधी पत्र दिलं?
आठ दिवस पत्र दिलं.
हे काय करत होते? नाही नाही बरं, अहो आठ आठ दिवस दिले, आठ दिवस. आता वेळ नाही, आता आता वेळ नाही, आता आमची स्टाईल दाखवणार, आमच्या स्टाईल नाही करणार आम्ही.
साहेब, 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 शिंदे साहेब, मला एकच सांगा.
सर्वसामान्य
हा- हा माणूस तुमचा भाऊ आहे असं समजा, त्याने वर्षभर फिरायचं, ही काय पद्धत आहे यांची? आणि मग तुम्ही सांगणार आम्ही ह्याला मारलं त्याला मारलं. कलेक्टरकडचे सव्वीसला घ्यायला मिळत नाही आणि ह्याचे पैसे गरीबाचे थांबवतात ते पैसे.
पावती घेऊन गेले काय ते मॅडम?
गेले गेले.
आजच्या आज होणार ना?
तुम्ही पैसे घेतले.
नाही, आम्हाला साहेब, शिंदे साहेब, आम्हाला आमचे जे आठ प्रश्न आहेत इथं उपस्थित झालेले, या आठ प्रश्नांचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे, हे महत्वाचं आहे. आठ प्रश्न आम्ही मांडले, तुम्ही बघितलं. परत त्याची मला परत सांगू का?
पण एका या एका या माणसाला जे रडवतायत ना, हो, हो, हो.
एक वर्ष एक वर्ष हो, साहेब, एक वर्ष एक
आता ऑनलाईन
आता करायचं नाही, एक वर्ष करायचं, एक वर्ष. आमची सर आमची साहेब, आमची सहनशीलता संपली, आमची सहनशीलता संपली. एक वर्ष झालं, एक वर्ष झालं.
लेडीज असली तरी
कोण असू दे, कोणी असू दे. हो, आम्ही कोणाला काय आम्ही कोणाला काय त्रास देत नाहीये.
हो साहेब, हे लेडीजच आहेत ना, हे लेडीजच आहेत ना. आमचं काम झालं पाहिजे. एक वर्ष झालं,
निघालो ना, आपण निघालो ना साहेब, हे नवीन एक वर्ष माणूस झगडतोय.
एक वर्ष झालं, एक वर्ष.
साहेब त्यांना बोलवा, आम्ही काय त्यांना करत नाही.
हो, तुम्हाला दहा मिनिटं येतो, दहा मिनिटं ट्रान्सफर करा, दहा मिनिटात ट्रान्सफर करा.
तुम्ही घ्या साहेब, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
तुमचे मॅडम
थांबा इथे, हलणार नाही. हो, यादव दाखवा ऑर्डर, ऑर्डर दाखवा. ही इथे स्थानिक म्हणून तुम्ही आमच्या
नाही, ते आम्हाला करून द्या. एक वर्ष झालं मॅडम.
त्यांचा नाही, ह्यांचा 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 ह्यांनी प्रकरण पाठवलं नाही मॅडम, बरोबर आहे?
एक वर्ष झालं.
ह्यांनी ह्यांनी तुमच्याकडे प्रकरण पाठवलं नाही, बरोबर आहे?
आज नको, आता द्या, आता आता पाहिजे पेमेंट आम्हाला, आता पाहिजे, आता पाहिजे पेमेंट, आता पाहिजे आम्हाला.
काय देत नाही ते.
आज आता पाहिजे पेमेंट, आता आता पाहिजे, हलणार नाही आम्ही.
थांबूया.
आता पाहिजे. एक वर्ष फिरतायत ते.
त्यांच्यावर जा. आज पेमेंट नाही झालं तर आम्हाला सांगा.
आता पाहिजे आम्हाला.
तिथे.
ही काय पद्धत? पैसे भरून तुम्ही वर्षभर फिरवताय, एक वर्ष फिरवताय.
कुडाला कुठे पाठवा? सावंतवाडी कुडाला
काय समजताय तुम्ही? आमच्या सामान्य माणसाला ही वागणूक? आम्ही गप्प बसणार ना. आम्हाला आत्ताच्या आत्ता पाहिजे. पगार तुमच्या घेता ना, या कामासाठी नोकरीला आहात ना, पूर्ण करा जबाबदारी.
ते बिचारे फिरतात ना किती वर्ष.
एक वर्ष फिरतोय माणूस.
आज तुम्ही एमडी ला फोन लावा.
इकडे जा तिकडे जा, काय
ए, तु- तुम्ही जाताय ना?
तुम्हाला तुम्हाला सेंट्रल ऑफिसवरनं सव्वीस लाखाच्या अपहाराबद्दल अनऑफिशियल चौकशी करून आपल्याला अहवाल सादर करा असं पत्र आलेलं नाही.
परवा नाही.
परवाची गोष्ट नाही, वर्षातलं सांगा.
वर्षभर नाही, परवा आलेलं आहे मला पत्र.
परवा.
परवा आलंय.
हा, मी काल पत्र दिलेलं आहे माहिती मागवायला.
एमडीकडे तुमच्या अ, दाभोलकर ते मागच्या पेपराला आपण खासदारांचे पत्र
काय पत्र आलंय?
माहिती घेऊन अवगत करा.
कशाचं?
या सव्वीस लाखाबाबत काय विषय आहे?
काय तो दाखवा. दीड महिन्यापूर्वी सांगितलं, साहेब उद्यापासून तुमची गाडी चालू. बिचाऱ्याच्या सरपंचाने तिथे सगळी झाडी बिडी तोडून घेतली. कोण शाळेतली मुलं आज शेतकरी मजूर काढून आता येत नाही. यांची जबाबदारी नाही. एक तर काय बंद करा ना तुम्ही, मग काय आम्ही करायचं ते?
तो अधिकारी
यादव यादव आता.
यादव.